विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही शिक्षक भरती संदर्भित असलेले पवित्र प्रणाली जी आहे त्याच्यावर आत्ता एक नोटीस आलेली आहे की ज्या विद्यार्थी मित्रांनी, शिक्षक विद्यार्थी मित्रमैत्रिणी ज्यांनी हे मार्चमध्ये जी TAIT exam दिलेली आहे तर त्यांना आत्ता पसंतीक्रम देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे जे काही नोटीसवर आहे ते तुम्ही व्हिडिओला पॉज करून हे डिटेलली तुम्ही वाचू शकता किंवा तुम्ही स्वतः देखील या आपलं हे ब्ल्यू अक्षरामध्ये जे दिले आहे संकेतस्थळ, त्या संकेतस्थळावर जाऊनसुद्धा तुम्ही ही नोटीस पूर्णरित्या वाचू शकता. तर इथे जे काही महत्त्वाचे दोन पॉईंट आहेत ते मी तुमच्याबाबत बरोबर शेअर करते की इथे हे दोन पॉईंट आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते आपण मी बोलून दाखवते की पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देण्यात आले आहे. तसेच उमेदवारांना SMS द्वारे देखील कळवण्यात येत आहे. उमेदवारांनी लॉगिन करण्यासाठी जे त्यांनी लॉगिन ID दिले तुम्ही पाहू शकता की TAIT 2022 mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक 8/2/2024 रोजी दिली जाईल. उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक 9/2/2024 पर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करून घेणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आता ज्यांनी कुणी ही TAITची एक्झाम दिलेली आहे त्यांनी हे काम 8 तारखेपर्यंत कंप्लीट करून घ्यायचे आहे आणि 8 तारखेला मग ते काय करणार आहेत की आपल्याला पसंतीक्रम देणार आहेत. त्यानुसार मग आपण काय करायचं, आधीच दिलेलं आहे, फक्त आपल्याला त्याचं काय करायचं आहे, जनरेट करून ठेवायचं आहे आणि नंतर पसंतीक्रम नमूद करायचा आहे 8 तारखेला. त्यामध्ये आपल्याला काही बदल करायचे असतील तर 9 तारखेपर्यंत त्यांनी तो जो पसंतीक्रम आपल्याला काय करायला सांगितलं आहे, लॉक करायला सांगितलं आहे. म्हणजे 9 तारखेला आपल्याला तो काय करायचा आहे, लॉक करायचा आहे, जो काही आपण देणार आहोत तो. तर हीच महत्त्वाची नोटीस तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि ज्यांनी कुणी व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी व ज्या काही नोटीस येतील तुमच्याबरोबर मी शेअर करत जाईन. धन्यवाद.